मी किसन गावडे, राहणार वाळवा, तालुका वाळवा, जिल्हा सांगली, महाराष्ट्र. मी 1993ला ह्या बागेकडे वळलो. सुशिक्षित बेरोजगार म्हणून जे काही तरुण त्यावेळेला वळले त्या ठिकाणी मी वळलो. 93 पासून हळूहळू हळूहळू 2000पर्यंत या बागेला बऱ्यापैकी दिवस होता असं नाही, परंतु त्यातनं अडचणीवर मात करीत त्यावेळेला साधारणतः ग्रीन व्हरायटी होत्या, ग्रीन व्हरायटी आणि थॉम्सन, ताश गणेश अशासारखे होत्या. त्यानंतर शरद सोनाका, सीडलेस, ज्योती, रेड ग्लोब अशासारख्या 2000 नंतर त्या जाती आल्या. त्यानंतर आम्ही हळूहळू हळू त्यामध्ये वाढ केली. मार्केटिंग गावलं. केरळ, तामिळनाडू, आंध्रा, तेलंगणा, पांडिचेरी आणि एक्सपोर्ट, BBC पूर्वीचे एक्सपोर्टर होते भगवानदास बेरवन अँड कंपनी, दुबई, अशी लोक ह्या वाळव्या गावाकडे वळली. वाळव्या गावाचं एक असं वैशिष्ट्य की नाशिक नंतर हे जे गाव आहे ते 4500 एकर ज्या व्हरायटी आहेत त्या पूर्ण ब्लॅक आहेत आणि त्यामुळं देशभरातला व्यापारी या गावामध्ये थांबतो. 2001 नंतर हळूहळू आम्ही बाग वाढवायला चालू केली. 2ची 4 एकर, 4ची 8 एकर, 8ची 16 एकर, आत्ता माझी 25 एकर बाग आहे. 2024, 23, 25 मध्ये आम्ही 25 एकर बाग केली. यापूर्वी अडचणी होत्या, मार्केटिंगच्या अडचणी होत्या. 1 किलोचं बॉक्स भरायला लागायचं, 900 ग्रॅमचं बॉक्स भरायला लागायचं. त्या बॉक्सचा कोटा 1 टन किंवा 1.5 टन व्हायचा, त्यामुळं बागा वाढत नव्हत्या.
हा, पश्चिमेसनं आलं तर चालेल ना, किंवा इकडं पश्चिम.
आत्ता मार्केटिंगची व्यवस्था अशी झाली की केरळ, तामिळनाडू, आंध्रसारखी व्यापारी इथं 10-10, 5-5 टन एका दिवसामध्ये घेऊन जाऊ शकतात. त्यामुळं यावर्षी माझं असं आहे की 25 एकर पिकाची बाग आहे. पूर्ण युवकांनी या बागेचं बारकाईनं लक्ष देऊन ऐकायला पाहिजे की ही बाग जर समजा एकरी 5 लाख रुपये खर्च आला तर या बागेचं उत्पन्न कमीत कमी पहिल्या वर्षी 8 ते 10 टन निघतं. साधारणतः 75 ते 70 रुपये भाव मिळतो आणि घातलेलं उत्पन्न ही पहिल्या वर्षामध्ये निघून जातं. जर सोसायटी असेल किंवा नाबार्ड मार्फत जर शेतकऱ्यांना कर्ज वाटप केलं असेल, उदाहरणार्थ की आम्ही ट्रॅक्टर किंवा चिमा मशीन नाबार्डनं आम्हाला वाटप केली, अगदी अल्प दरामध्ये अल्प व्याजामध्ये हे असल्यामुळं शेतकऱ्यांना ते ताबडतोब परवडतं. गेल्या वर्षी या बागायतदारांना कमीत कमी जरी त्रास झाला असला तर एकरी 8 टनाचं उत्पन्न निघालं आणि मला यावेळेला मागल्या वेळेला कमीत कमी 150 ते 175 टन द्राक्षे माझी उत्पादित झाली. साधारणतः सरासरी 100 रुपये किलोप्रमाणे माझी द्राक्षे विकली गेली. माझं साधारणतः 1 कोटी 80 लाख उत्पन्न झालं. खर्च 80 लाख वजा जाता क्रिटिकल वातावरणामुळं 1 कोटी नेट नफ्यात आणि बँकेचं कर्ज व्याज इकडे 5-10 लाख सोडलं तर माझं कुटुंब एकदम चांगल्या पद्धतीने जगतं. द्राक्षे बाग जरी मेहनती असली तर आजच्या बेरोजगार युवकांना द्राक्षाशिवाय पर्याय नाही. इतर पिकं सुद्धा पैसे देणारे असतील असं वाटत नाही, कारण केळी हळद हे मार्केटवर राहिलं जातं आणि द्राक्षाचा एक रेट असा असतो की कमीत कमी जरी द्राक्षाचं दर पडलं तरी 50 रुपयाच्या खाली द्राक्षाचा दर येत नाहीत. या वर्षी सुद्धा द्राक्ष वातावरण अनुकूल नसल्यामुळं द्राक्षाच्या दरामध्ये ज्यांनी ज्यांनी व्यवस्थित द्राक्ष पिकवली त्यांना वाढ मिळण्याची शक्यता आहे. इतर कुटुंबामधले जे काय असतील, स्त्री पुरुष किंवा सुशिक्षित रोजगार तरुण तरुणी यांनी द्राक्ष शेतीकडे वळावं. वाळवा एक असा पॉईंट आहे की वाळव्यामध्ये 4500 एकर द्राक्ष असते, 3 सोसायटी आहेत आणि या इथली राज्यकर्ते नाबार्डाने कमीत कमी व्याजदरानं या द्राक्ष उत्पन्नाला आणि इतर पिकाला कर्ज पुरवठा करत असतात. इतरही गावांना महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यानं, अगदी तुम्हाला सांगतो की विदर्भ मराठवाड्यामधल्या किंवा पश्चिम महाराष्ट्रातल्या काही जिल्ह्यानं बेरोजगारी वाढलेले, बेरोजगारीच्यामुळं द्राक्ष बागा, केळी, हळद अशासारखी पिकांना शेतकऱ्यांना प्रोत्साहन द्यावं आणि नाबार्डनं प्रामुख्यानं कमीत कमी व्याजदरामध्ये युवकांना कर्ज पुरवठा करावं. भविष्य महाराष्ट्रासाठी चांगलं आहे. द्राक्षे उत्पादन, इतर केळी उत्पादन, आलं उत्पादन हे संपूर्ण शेतकऱ्यासाठी अगदी परिणामी दारिद्र्य दूर करण्याची पिकं आहेत. फक्त सरकार आणि नाबार्डने यामध्ये युवकांच्याकडे, शेतीकडे, सोसायटीकडे लक्ष द्यावं अशी माझी कळकळीची विनंती आहे.